श्री स्वामी समर्थ. येत्या एकवीस जुलैला आहे गुरुपौर्णिमा आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की स्वामींना जर का आपल्याला गुरु करून घ्यायचे असतील तर नक्की आपण काय करावं, त्यासाठी काही विशेष अशी सेवा किंवा विशेष अशी काही उपासना किंवा विशेष अशी काही पद्धत आहे का? तर तुम्हाला काही करायचं करायचं नाही आहे, तुम्हाला फक्त स्वतःला समर्पित करायचं आहे, स्वामींच्या चरणी तुम्हाला समर्पित करायचे आहे. तुमच्या चुका आजपर्यंत तुम्ही ज्या काही गोष्टी केलेल्या आहे, ज्या काही चुका केलेल्या आहे त्या स्वामींच्या चरणी समर्पित करायच्या आहे. त्या दिवशी होत होता होईल तेवढी स्वामींची सेवा करा. सगळ्यात महत्त्वाचं, सकाळी अंघोळ झाल्यावर स्वामींच्या स्वामींची मूर्ती असेल तर अभिषेक करा, फोटो असेल तर पुसून छान पूजा करा. त्याचबरोबर त्या दिवशी होईल त्या चांगल्या गोष्टी करायचा प्रयत्न करा. दत्त मंदिरात जा, स्वामींच्या मठात जा, तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल ती बोला. पण त्याचबरोबर हातात एक विड्याचं पान, एक विड्याचं जोड पान आणि एक सुपारी आणि एक नाणं हातात घ्यायचं आहे आणि स्वामींसमोर प्रार्थना करायची आहे की हे स्वामी राया, मी आजपासून तुम्हाला माझं गुरु मानलेलं आहे आणि त्याचबरोबर मला तुम्ही शिष्य म्हणून तुम्ही मानून घ्या. आणि त्याचबरोबर तुम्ही आज ह्या दिवसानंतर जे काही तुम्ही मला मार्गदर्शन कराल, जे काही तुम्ही माझ्या आयुष्यात मला सुचवाल तसं मी करत जाईल आणि मला माझ्या आयुष्याला, माझ्या माझ्या पुढच्या मार्गदर्शनाला, माझ्या पुढच्या वाटचालीला मार्गदर्शन द्या. तुमच्या सानिध्यात मला राहू द्या, चांगल्या गोष्टी माझ्या हातून घडवा आणि तसंच तुमचा जे गुरूंचा हात आहे तो माझ्या मस्तकावर कायम राहू द्या, तुमचा आशीर्वाद कायम आमच्यावर असाच असू द्या. आणि त्याचबरोबर स्वामीराया असेच जीवनभर आमचे साथ द्या, कायमस्वरूपी मला तुमचा शिष्य करून घ्या. अशा पद्धतीने तुम्हाला स्वामींसमोर म्हणायचं आहे, बोलायचं आहे. अजून काय काय आपण करू शकतो नक्कीच मी येत्या पुढच्या व्हिडिओजमध्ये तुमच्याशी नक्की शेअर करेल. श्री स्वामी समर्थ.